सीटी इंडिया न्यूज महाराष्ट्राकी लोकप्रिय न्यूज चैनल छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा ऐतिहासिक किल्ले युनेस्कोच्या यादीत समाविष्ट सोपळा तालुका भाजपच्या वतीने जल्लोष छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा ऐतिहासिक किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाल्याच्या पार्श्वभूमीवर चोपळा शहरात भारतीय जनता पक्षाच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौपात भाजप कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आनंद व्यक्त केला कार्यक्रमाची सुरुवात शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून करण्यात आली त्यानंतर कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत परिसर दनान सोडला यावेळी तालुका अध्यक्ष कांतीलाल पाटील पिंटू पाटील भाजप जिल्हा उपाध्यक्ष राकेश पाटील डॉक्टर विकी सनेर माजी नगरसेवक गजेंद्र जयस्वाल प्रेम घोगरे दीपक देसले हरीश माडी भरत सोनगिरे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वासवाडे कोकणा महाराष्ट्रासाठीच नाही तर हिंदोई स्वराज्याच्या प्रत्येक मावळ्यासाठी भारतातल्या प्रत्येक नागरिकासाठी एक अभिमानाचा क्षण आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा ऐतिहासिक वारसा आपल्या सगळ्यांना सांगणारे त्यांचा सुवर्णकालीन इतिहास या किल्ल्यांमुळे आजही आपण अनुभवतोय त्या बारा किल्ल्यांचा समावेश आज युनेस्कोने जागतिक वारसात केलेला आहे ही खरोखर प्रत्येक भारतीयासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की शौर्याचं प्रतीक आहे अनुदानाचं प्रतीक आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते, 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 ते आज जागापर्यंत प्रत्येक क्षेत्रात राजकीय असो सामाजिक असो त्यांनी त्यांचा वारसा त्यांच्या विचारसरणीत कुठलंही सरकार काम करतं त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि संस्कृतीने जो पाठपुरावा केला त्या पाठपुराव्याला आज यश आलं आणि आज हा ऐतिहासिक निर्णय झाला या ऐतिहासिक निर्णयाचं आम्ही कोकणा शहर आणि ग्रामीण भारतीय जनता पार्टीतर्फे आज त्यांचे जल्लोष व्यक्त करून फार मोठ्या प्रमाणात आनंद साजरा करतो